नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या जे मण्यावरती करपा किंवा बॅक्टेरिया किंवा झांतोमानस सदृश्य जी परिस्थिती दिसते व त्यातून जे मणी सडायला लागलेत, करपायला लागलेत, ह्याच्यावर काय काळजी घ्यावी ह्याच्यावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. परवा NRCचे शास्त्रज्ञ आले, तासगाव परिसर व मिरज मालगाव परिसर, तिथून ते सॅम्पल घेऊन गेले आणि सॅम्पल नेल्यानंतर त्यांनी 10-15 दिवसात रिपोर्ट येईल म्हणून सांगितलं. तो रिपोर्ट येईल, पण तोपर्यंत बागायतदारांनी काय काळजी घ्यावी ह्यावर मी माझं मत आपणाशी शेअर करतोय. बागायतदार बंधूंनो, सध्या पाठीमागच्या 2-3 टप्प्यात जे पाऊस पडले आणि त्या पावसात अशा सदृश बीजाणू जे जमिनीत होते ते स्पोर फुलले आणि हा करपा बागेवर दिसायला लागला. यावर अत्यंत चांगले रिझल्ट्स मी जे आता आपणाशी बोलतोय ते मिळाले ते असे. ह्यात एक गोष्ट अशी आहे की हे युरोपला चालतंय, म्हणजे सॅम्पल प्लॉटला चालतंय का नाही मला माहीत नाही. त्याचे रेसिड्यू चेक करा, त्याचा MRL check करा, म्हणजे मिनिमम रेसिड्यू लेवल, त्याचा PHI check करा आणि मग स्प्रे घ्या. पण ज्यांचे प्लॉट युरोपियन कंट्रीजना म्हणजे तपासणीतून सॅम्पल काढून जाणार नाही आहेत अशा बागायतदारांनी मात्र बिनधास्त स्प्रे घ्यायला हरकत नाही. त्या अगोदर मी एक वाक्य आपणाला सांगतो, copper is the best fungicide in the world. आणि आपण त्याच्यापासून लांब जायला लागलो. का लांब गेलो माहीत नाही आहे, का त्याच्याबद्दलचे गैरसमज निर्माण झाले इतके हेही मला माहीत नाही आहे. पण गेल्या 2 ते 3 वर्षात आपण त्याच्यावर इतकं काम केलं की खतरनाक रिझल्ट्स बागायतदारांना मिळायला लागले. बागायतदार बंधूंनो, ह्याच्यावरचा अत्यंत साधा आणि चांगला उपाय फक्त 500 रुपयाच्या पेक्षा सुद्धा आत फवारणी होते ती अशी, एकरी जे पाणी फवारताय त्या पाण्याला अर्धा ग्रॅमनं मोरचूत पाण्यात डायरेक्ट अगोदर विरघळून घ्या, बिनधास्त घ्या, काहीच स्कॉर्चिंग येत नाही आहे कारण स्प्रे दिले गेलेले आहेत. कोणतीही गोष्ट मी आपणाशी शेअर करताना त्याच्या अगोदर पडताळणी केल्यानंतरच शेअर करतो, कारण मी जर एखादा चुकीचा स्प्रे सांगितला, बागायतदारांनी तो जर मारला तर मोठं नुकसान होऊ शकतं, ह्याची जाणीव मला 100% आहे.
अर्धा ग्रॅमनं मोरचूद एकरी 120 ग्रॅम सिविक, सिविक म्हणजे ट्रायसायक्लाझोल आहे, नागार्जुन कंपनीचा आहे किंवा तत्सम दुसऱ्या कंपनीचा असेल तरी चालेल, असं काय नाही त्याच कंपनीचं घ्यावं. सिविक एकरी 120 ग्रॅम आणि Z78 100 litre पाण्याला 100 ग्रॅम म्हणजे 1 ग्रॅमनं असा जर आपण स्प्रे घेतला तर बऱ्यापैकी हे स्पॉट जाग्यावर थांबलेले दिसलेले आहेत. एक स्प्रे दिल्यानंतर पुन्हा दुसरा स्प्रे 0.3चा बोर्डो म्हणजे 100 लिटर पाणी, 300 ग्रॅम मोरचूद, 150 ग्रॅम चुना, त्यात स्टेप्टोसायक्लिनच्या 2 पुड्या आणि मेडिकलमध्ये माणसाच्या औषधाचे जे टेट्रासायक्लिन मिळतं त्या टेट्रासायक्लिनच्या गोळ्या 100 लिटर पाण्याला 100 mgच्या असतील तर 10, आता बाजारात त्या 500 mgच्या मिळत आहेत तर त्या 3 किंवा 4 जरी टाकल्या तरी सुद्धा बस होऊन जाते. ह्या टेट्रासायक्लिनच्या गोळ्या टाकायच्या. टाकतानाचा क्रम अगोदर मोरचूद, त्यानंतर चुना, चांगलं ढवळून घ्या, pH check करा, 8.5 ते 9 पर्यंत pH येऊ द्या, भले तो थोडा 2 दिवस वेलीवर लेट काम करेल, डार्क स्पॉट अजिबात येत नाही आहेत. त्यानंतर पुन्हा स्टेप्टोसायक्लिनच्या 2 पुड्या टाका आणि टेट्रासायक्लिनच्या गोळ्या 500 mgच्या असतील तर 3 टाका आणि 100 mgच्या असतील मिळाल्या तर 10 टाका. त्यानंतर पुन्हा एक दिवस गॅप टाका, पुन्हा आपला जो मॅजिक स्प्रे आहे तो बिंदास द्या, म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर आणि M45 जे आपण 200 ग्रॅम टाकतोय फ्लावरिंग संपेपर्यंत, ते मण्यावरती मात्र M45 100 ग्रॅमच टाका. असा मॅजिक स्प्रे घ्या. हे 3 स्प्रे घेतल्यानंतर बऱ्यापैकी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट्स मिळाल्याशिवाय राहणार नाही आहेत. तोपर्यंत NRCचा अहवाल येतोय, नेमकं काय हे आपल्याला समजेल, त्या पद्धतीने आपण नंतर काम करायचा प्रयत्न करूया. पण सुरुवात प्लॉटमध्ये झाली असेल तर मात्र एक दिवसाआड तातडीने 3 स्प्रे घ्यायचा प्रयत्न करा. ह्या जोडीला लागूनच आता जी जुनी पानं आहेत, वातावरण असं असल्यामुळं त्या पानावरती डावणीसुद्धा येतोय. हा डावणी कंट्रोल करण्यासाठी हे जे 2 स्प्रे शेवटचे जे होते म्हणजे बोर्डो आणि मॅजिक स्प्रे आपला, हे दोन्ही स्प्रे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्यातूनच जर भीती वाटत असेल तर एखादा स्प्रे ॲलेट 2 ग्रॅम, अँट्राकॉल 1 ग्रॅम असा एखादा स्प्रे घ्या, पण फारशी आवश्यकता ह्याची नाही आहे. हे स्प्रे आलटून पालटून घेतले तर मालाची क्वालिटी अजिबात खराब होत नाही, फुगवणीसाठी परिणाम होतो असा अजिबात होत नाही. 60 ते 65, सॉरी 65 ते 85 ह्या दिवसांच्या दरम्यान जे आपला PGRचा खर्च जास्त होतोय त्याच्यावर नेमकेपणानं काम जर आपण केलं तर तो खर्चही कसा कमी करता येईल हे मी आपल्याला नक्की पुढच्या ऑडिओमध्ये किंवा व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. पण इन अँड एनी how कोणत्याही परिस्थितीत हे जे स्प्रे सांगितले हे सगळे 400-500 रुपयाच्या आतले आहेत. कोणत्याही परिस्थितीत कमीत कमी खर्चात प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा. आपण जे प्रॅक्टिस करतोय रिझल्ट्स आले तर मला नक्की व्हॉट्सअपवर पाठवा, रिझल्ट कसे वाटले हेही सांगत चला. अशासाठी सांगा की इतर बागायतदारांची जी आपली भीती असते की बाबा हे केल्यानंतर काय होईल, ते मारलं तर अडचण निर्माण येईल का, असं जे भीती असते ती भीती निघून जाईल. मी पुन्हा एकदा विनंती करेन आपल्याला की शेअर करा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचे अनुभव शेअर करा. बागायतदार मित्रांनो, इथून पुढच्या काळात आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगशी आपल्याला लढा द्यायचा आहे, कारण वातावरण आपल्या हातात नाही आहे आणि बागा तर काढल्या तर दुसरी पिकं आपल्याला म्हणावी तशी कॅश क्रॉपमध्ये नाही आहे. त्यामुळे हीच पिकं आपल्याला कमीत कमी खर्चात कशी आणावी लागतील ह्याच्यावर आपल्याला नेमकेपणानं काम करायचा प्रयत्न करूया. आपण चांगलं प्रॅक्टिसही करतोय, ह्याच प्रॅक्टिसमधून आपल्याला वेगवेगळे मालिक्युलही मिळत आहेत. म्हणजे आहे हेच मालिक्युल वेगवेगळ्या कॉम्बिनेशननं आपण देतो, प्रयत्न करतोय तसा आपण. आणि लवकरच आपण मिलीबगसाठी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन अत्यंत स्वस्त आणि कमीत कमी खर्चातलं द्यायचा प्रयत्न करतोय. सुंदर रिझल्ट्स मिळालेले आहेत, 2 ट्रायल झालेले आहेत, शेवटची ट्रायल फक्त आपण घेतोय. ती ट्रायल जर आपली यशस्वी झाली तर मिलीबगसारख्या किडीचा सुद्धा आपल्याला अत्यंत चांगला इफेक्ट, अगदी त्यात खोडकिड्यासहित इफेक्ट्स आपल्याला 100% मिळून जाईल. बघूया काय काय होतंय, आपण काम करत राहूया. तुमच्याकडेही असे चांगले अनुभव असतील, चांगले कमीत कमी खर्चात एखादं प्रॅक्टिस केलेलं असेल ते सुद्धा कृपया शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इतर बागायतदारांचा सुद्धा पैसा वाचेल. झालंय कसं, अत्यंत कमी खर्चात बागायतदार शेती, काही बागायतदार अत्यंत कमी खर्चात 100% करतायत, अत्यंत चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. पण ते आपण शेअर करायला पाहिजे. आपण एकमेकाला शेअर न करता जर थांबलो तर आपलंच नुकसान आहे, आपल्याच एका मित्राचं नुकसान आहे. ह्यासाठी जास्तीत जास्त आपले जे अनुभव आहेत ते शेअर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.